नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी महिलांना पारंपरिक पण आकर्षक पोशाख हवा असतो. पारंपरिक काठापदराच्या साड्यांप्रमाणे सध्या लग्नसराईमध्ये पैठणी साड्या नेसण्याची खूपच फॅशन सुरू आहे. आणि सध्या तर अगदी मराठी अभिनेत्रीपासून ते सर्वसामान्य महिलाही खास प्रसंगी आपली पहिली पसंती ही पैठणी साडीलाच देतात. त्यामुळे पैठणी साडींमध्ये सध्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या पैठणी साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग पैठणी साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल सॉफ्ट सिल्कच्या कडियाल पैठणी साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या पैठणी साडीवरती बुट्टीचे डिझाईन्स केलेले असून साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर दिलेली आहे आणि सध्या पैठणी साडीसोबत वेगवेगळ्या डिझाईनचे आरीवर्क ब्लाऊजही पाहायला मिळतात. ह्या पैठणी साडींमध्ये pink, blue, mehndi colour, green colour असे लग्न समारंभामध्ये उठून दिसतील असे ब्युटिफुल कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा खास प्रसंगी नेसण्यासाठी नवीन पैठणी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी ब्युटिफुल कडियान पैठणी साडी नक्कीच ट्राय करू शकता. ह्या पैठणी साडीला रेड कलरची कॉन्ट्रास्ट बॉर्डर असल्यामुळे ही पैठणी साडी अजूनच आकर्षक आणि रॉयल लुक देते. लग्न समारंभामध्ये अशा पैठणी साडी नेसल्यानंतर तुम्ही चार चौघीमध्ये उठून दिसाल आणि या पैठणी साडीवरती पारंपरिक सोन्याचे दागिने खूपच शोभून दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.